हाय युट्यूब फॅमिली, बरे आहेत का? कसे आहे? झाले का चहा पाणी? हो का, आमच्या इकडं आत्ताशी पाऊस उघडलाय, ऊन पडलंय बघा. हो का, एवढं वारं वादन होतं बघा. ते ती छत्री कशी पडली आहे. म्हणलं चला, माझं तो तोंड किती काळं बघा दिसतं, असं उजेड पडलं तरी. हो का, हो का, असं का वातावरण हो का कसलं झालंय. हो का, इकडं पाणी पण इतकं आतापर्यंत पडत होतं बघा. आणि बघा इकडे बोर आले बघा, झाडाला बोर आले आता खायला. लय गोड बोर आहे बघा. हे काय सगळे बघा कसं वातावरण, आत्ताशी पाऊस उगाला बघा. हो का. माशावाले चालले ते आता. पावसा पाण्याचं. आमच्या कालूला ना फास्ट गाड्या जमतच नाही, कारण भुकत आहे दमाने जाऊ द्या वाटते. असं आहे बघा वातावरण. तुमच्याकडं कसं आहे सांगा. काय आमचे हे लेकर आज तर आंघोळ्याच घातल्या नाही.
मम्मी, साडीचं.
दे टाक, अभ्यास करत बसा ग आता. तिकड झालं. आज काय करायचंय तुम्हाला?
शेंगा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या यवतमाळ जिल्हा दौऱ्यावेळी मुसळधार पावसामुळे शहरात अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली होती.
मी अजून जुट्टा घातला.
या कोंडीमुळे विशेषतः महिलांच्या बसेस काही काळ अडकून पडल्या होत्या. परिस्थिती बिकट होत असल्याचं लक्षात येताच जिल्हा वाहतूक शाखेचे प्रमुख श्री ज्ञानोबा देवकते साहेब यांनी तातडीने रस्त्यावर उतरून वाहतुकीचे नियोजन हातात घेतलं.
जेवण ते झाले. तुमचे झाले का? हे वातावरण आमचं तर का जे जेवायचं, जे बसायचं, उठायचंच नाही.
पावसाची तमा न बाळगता देवकते साहेब स्वतः रस्त्यावर उभे राहून वाहनांना मार्गदर्शन करू लागले.
आणि दिवसाची लाईट आहे वाटतं होतं तर पूर्वी कशी टाकत
त्याचबरोबर वाहतूक शाखेतील कर्मचारी वर्गाला त्यांनी योग्य सूचना देत कोंडीतून वाहनांना बाहेर काढण्यासाठी विशेष प्रयत्न
एवढी साखर असते का श्रुती?
खाली का?
केले. त्यांच्या या तत्परतेमुळे काही मिनिटातच रस्त्यावरील कोंडी
तिखट तेल
ई, चटणी खाल्ली तिनं.
कमी झाली आणि महिलांच्या बसेस तसेच इतर
चटणी.
तिखट लागत नाही म्हण की.
प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला.
चटणीचे गोळे ना गोळ्या खातीच की.
मुख्यमंत्री साहेबांचा दौरा सुरळीत पार पडण्यासाठी वाहतूक शाखेनं केलेली ही कामगिरी सर्व स्तरावर चर्चेचा विषय.
तिने म्हणली का नाही तुला तिखट लागते का बाय तुला? तर काय म्हणली? मला तिखट लागत नाही म्हणली का नाही? म्हणली का नाही? ठेवू साखर, साखर ठेवू. आपल्याला कळत नाही कसं खावं कसं नाही ती. माणसाने विचारलं तर फुगीर न म्हणायचं त्याला, मला तिखट लागत नाही. खा आता. तुझ्या मायला काय भरणीत साखर काढणं होईना ती.